मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू महाराज. छत्रपती संभाजी महाराज एक पराक्रमी योद्धा, कणखर नेतृत्व आणि अफाट बुद्धिमत्ता असलेले Chhatrapati. पण त्यांचे जीवन केवळ रणांगणातील पराक्रमापुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी समाज व्यवस्थेतील अन्यायाविरुद्ध कठोर भूमिका घेतली. पण एक मोठा प्रश्न आजही विचारला जातो, संभाजी महाराजांनी राजद्रोह्यांचे वध का केले? हे केवळ सत्ता टिकवण्यासाठी होते की यामागे एखादी मोठी ऐतिहासिक आणि सामाजिक भूमिका होती? PurushottamKhedekar यांनी त्यांच्या साहित्यिक युवराज संभाजी राजे या ग्रंथात या विषयावर सखोल संशोधन केले आहे. या व्हिडिओतून आपण संभाजी महाराजांच्या विचारधारेचे, त्यांच्या निर्णयांचे आणि त्यांच्या कारभाराचे विश्लेषण करणार आहोत. जर तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांची खरी विचारधारा आणि इतिहास समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला, इतिहासाच्या या प्रवासाला सुरुवात करूया. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर या पुस्तकाची व्हिडिओ सिरीज आमची पाहिली नसेल तर ती जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला सांगू इच्छितो की व्हिडिओतील संदर्भ ग्रंथ व त्यांचे लेखक हे कोण आहेत. तर ग्रंथ आहे साहित्यिक युवराज संभाजीराजे, याचे लेखक आहेत PurushottamKhedekar. प्रकरण साहित्यिक युवराज संभाजीराजे, पृष्ठ क्रमांक 37 ते 41चे आपण अभिवाचन करणार आहोत. या पृष्ठांमध्ये लेखक आपले विचार मांडतात की वैदिकांचे प्रमुख धर्मग्रंथ चालल्यास वाचकांना प्रत्येक पानावर 4-2 स्त्रियांना कोणाच्या ना कोणाच्या मागे लावल्याचे दिसते. वैदिकांनी Apsara या शब्दांनी गौरवांकित केलेल्या रंभा, मेनका, उर्वशी, मोहिनी या स्त्रियांनी आयुष्यभर कोणते काम केले हे जगजाहीर आहे. सुंदर पुष्ट सुष्ट कामिनींचा वापर शत्रूंना व विरोधकांना फितवण्यासाठीच करण्यात येत होता. या देवलोकांचा हा इतिहास आहे. ब्राह्मणांनी पितृस्थान म्हणून ज्या पश्चिम देशांचा उल्लेख करतात त्या देशांमध्ये आजही तेथील गुप्तचर संस्था शत्रूकडील पराक्रमी शूर वा मुत्सद्दी लोकांना फितवण्यासाठी अशा मेरेलिन मॅनरोसारख्या बॉम्बचा वापर करतात. म्हणजेच सुंदर कामिनींचा राजकीय सत्ता हस्तगत करण्यासाठी वा विरोधकांना नामोहरम करण्यासाठी वापर करणे हे वैदिक देवांचे शस्त्र जगप्रसिद्ध आहे. त्यामुळे अशा शस्त्रांनी त्यांची घरे व शस्त्रागारे समृद्ध असतात. याउलट Shivvanshiya सर्वच स्त्रियांचा आई एवढा सन्मान करतात. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनाही वारकरी धर्मापासून अलग करण्यासाठी कर्मठ रामदासी ब्राह्मणांनी अत्यंत सुंदर व तरुण ब्राह्मण वेश्या पाठवली होती, हे सर्वांना माहीत आहेच. तुकोबांनी त्या तरुणीस माता संबोधून सन्मानपूर्वक परत पाठवले होते. जे ब्राह्मण संतांना बदनाम करायला कमी करत नाहीत ते इतरांसाठी कोणती पातळी गाठत असतील हे सांगायला नको. वाचकांनी अशी प्रकरणे माहीत करून घ्यावीत असे लेखक म्हणतात. दुसरा मुद्दा किल्ले रायगडावरील कडक अशा सुरक्षेचा आहे. Chhatrapati ShivajiMaharaj रायगडच्या सर्वोच्च सुरक्षेबाबत प्रचंड दक्ष असत. रायगड किल्ल्याचे दरवाजे सकाळी उघडत व सायंकाळी बंद होत. सायंकाळी दरवाजे बंद झाल्यावर रात्री स्वतः Chhatrapati ShivajiMaharaj जरी दरवाजे उघडायला सांगतील तरी उघडू नये असे कडक आदेश होते. स्वतः महाराजांनी 2 किंवा 4 वेळा याची खातरजमा करून घेतली. हिरकणीची कथा आपल्याला माहिती आहेच. मुंगीसुद्धा बाहेर पडणार नाही एवढी अभेद्य व कडक सुरक्षा व्यवस्था होती, तरी किल्लेदार व पहारेकरी होतेच. अशावेळी जर युवराज SambhajiRaje एवढ्या कडक सुरक्षा व्यवस्थेतून रायगड उतरून राजरोसपणे ब्राह्मण मंत्र्यांच्या पोरींना घेऊन किल्ल्यातून बाहेर जात असत असे म्हणणे म्हणजे शिवरायांच्या आदेशाची पायमल्ली करणे होय. शिवरायांची बदनामी आहे. पहारेकरी फितूर होते असे म्हणणे आहे. रायगड राजधानी शंभूराजांना बदफैलीसाठी प्रोत्साहन देत असे असे म्हणण्यासारखे आहे. वाचकांनी शिवरायांच्या काळात मनाने जावे, थातुरमातुर मते बनवू नयेत अथवा ब्राह्मण अतिसज्जन व चांगले असतात असे समजू नये. आजही मनोहर विनायक भिडे उर्फ संभाजी भिडे सांगली हा महात्मा ज्योतिबा फुले यांना राष्ट्रद्रोही म्हणतो. यावरून या हलकटांची मानसिकता समजून घेणे. एकाही सज्जन ब्राह्मणाने या हरामखोर संभाजी भिडेच्या वक्तव्याविरुद्ध ब्र काढला नाही. याला म्हणतात एकी एक संघपणा, क्रूरपणा. ब्राह्मण धर्म. ब्राह्मण पुरुष मेल्यास त्याच्या तरुण सुंदर व विधवा बायकोस सती जावे लागत असे. सती जाणे म्हणजे स्वेच्छेने पतीच्या प्रेतास सोबत जाळून घेणे असा गैरसमज पसरविला आहे. सती जाणे म्हणजे इतर ब्राह्मण पुरुषांनी त्या विधवेस जिवंतपणी जाळून मारणे. त्या विधवा सती जात नसत, त्यांची केस भादरून त्यांना विद्रूप केले जात असे. त्यांना अंगभर घालायला कपडे नसत. विधवा तरुणीस अंगावर कोणतेही दागिने वापरता येत नसत. ब्राह्मण विधवा तरुणींना पोटभर अन्न मिळत नसे. त्यांनी इतरांची सर्वच सेवा करावी, कोपऱ्यात बसावे, बाहेर फिरू नये, पांढरे कपडे घालून राहावे असे अन्याय होत. याशिवाय तारुण्याने मुसमुसलेल्या या तरुण ब्राह्मण विधवांवर सतत तिचा दीर, सासरा व कोणीही ब्राह्मण पुरुष बलात्कार करत, तिचा उपभोग घेत, तिला दिवस गेल्यास तिला मारून टाकत. हे सर्व अन्याय ब्राह्मण पुरुषच करत. इथे बहुजनांचा प्रश्नच नाही. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केलेले होते. त्यात सुमारे 100 ब्राह्मण विधवांची बाळंतपण झाली होती. इंग्रजांनी 1901मध्ये पुणे शहराची जनगणना केली होती. त्यात सुमारे 4300 ब्राह्मण बालविधवा होत्या. यावरून ब्राह्मण पुरुष वर्ग ब्राह्मण स्त्रियांनाही किती क्रूरपणे वागवतो हे समजून घ्यावे असे लेखक इथे म्हणतात. ब्राह्मणांची ही विकृती माहीत असून वा अनुभवलेली असतानाही श्री शंभूराजांनी आपला शिवधर्म सोडला नाही. श्री शंभूराजांनी समाजव्यवस्था परिवर्तनासाठी ब्राह्मण हा शब्द जातवाचक न मानता गुणवाचक मानला. भगवान गौतम बुद्धाने ब्राह्मण वग्गो या धम्मपदामधून कोणाला ब्राह्मण समजावे याबाबत स्पष्ट मत दिले आहेत. श्री शंभूराजांनी भगवान गौतम बुद्धाचा हा सद्गुणी ब्राह्मण पूज्य मानला आहे. याचाच दुसरा अर्थ, ह्या मापदंडात न बसणारी व्यक्ती ब्राह्मण असूच शकत नाही. वैदिकांचे ब्राह्मणी हत्यार श्री शंभूराजांनी खूबीने वैदिकांविरुद्ध वापरले. हे सर्व धम्मपद अध्याय 26 एकूण श्लोक 40 ह्याच ग्रंथात वाचकांना मार्गदर्शनास्तव परिशिष्ट म्हणून जोडले आहेत असे लेखक इथे नमूद करतात. त्यापैकी संदर्भासाठी काहींचा अर्थ असा आहे, तो दिन में सूर्य चमकता है, रात को चंद्रमा चमकता है, कवचबद्ध होने पर क्षत्रिय चमकता है, ध्यानी होने पर ब्राह्मण चमकता है, लेकिन बुद्ध अपने तेज से सदैव दिन रात चमकते हैं। न जटा से, न गोत्र से, न जन्म से कोई ब्राह्मण होता है। जिसमें सत्य और धर्म है वही व्यक्ति पवित्र है और वही ब्राह्मण है। मैं ब्राह्मणी माता से पैदा होने के कारण किसी को ब्राह्मण नहीं कहता। यदि वह संपन्न होता है तो उसे भू से संबोधित किया जाता है। जिसके पास कुछ नहीं है और जो कुछ नहीं लेता है उसे मैं ब्राह्मण कहता हूँ। चाहे लंबी हो चाहे छोटी, चाहे मोटी हो चाहे पतली, चाहे अच्छी हो चाहे बुरी, जो संसार में किसी भी चीज की चोरी नहीं करता उसे मैं ब्राह्मण कहता हूँ. वैदिक काळापासून ब्राह्मणांनीच स्वतःचे श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी ब्राह्मणांचे जे सद्गुण सांगितलेत ते शिवशंभूंनी स्वीकारलेत आणि प्रत्यक्ष त्यांची चिकित्सा व तपासणीही केली. या वरच्याच 27व्या श्लोकात ब्राह्मण कसाही चोर नसावा एवढेच स्पष्ट आहे, पण प्रत्यक्ष व्यवहारात या शब्दाचा पर्यायी अर्थ हा इथे दिलेला आहे. हा सामान्य अनुभव आहे. डॉक्टर राधाकृष्णन यांनी कोलकाता विद्यापीठात स्वतःच्याच विद्यार्थ्याचा शोध प्रबंध चोरला व छापून PhD मिळवली. हेच देशाचे राष्ट्रपती झाले. त्यांच्याच नावाने शिक्षक पुरस्कार. हे रामदासी शासन चोर कोण यावरून समजावे असे विचार लेखक इथे नमूद करतात. श्री शंभूराजांनी ब्राह्मणांना त्यांनीच सांगितलेले मापदंड लावले. त्यांना सुधारण्याची, मानव बनवण्याची, खरा ब्राह्मण बनण्याची संधी दिली. ब्राह्मणांची तरी मस्ती उतरलीच नाही. शेवटी श्री शंभूराजांनी बुद्धश्रेष्ठत्वाचा वापर करून या ब्राह्मणांचे वध केले. श्री शंभूराजांनी एकाही ब्राह्मणाची हत्या केली नाही. वध व हत्या यातील फरकच अजून मराठ्यांना समजत नाही. स्थापित कायदे व्यवस्थेतील गंभीर सामाजिक गुन्हेगारास त्याचा गुन्हा सिद्ध झाल्यावर त्या कायद्यातील तरतुदीनुसार एखाद्या व्यक्तीस मृत्यूदंडाची शिक्षा देऊन ती अंमलात आणणे म्हणजे वध, तसेच निरपराधी व्यक्तीचा एखाद्याने खून करणे म्हणजे हत्या. श्री शंभूराजांनी ब्राह्मणांचा राजद्रोह संशयापलीकडे सिद्ध झाल्यावरच त्यांना मृत्यूदंडाची सजा दिलेली आहे. ब्राह्मणांची ओरड वैदिक कायदे श्री शंभूराजांनी लाथाडले याबाबत आहे. मनुस्मृतीनुसार राजद्रोही, हलकट, पाजी, हरामी, खुनी, लंपट, नालायक कसाही ब्राह्मण असल्यास राजाने त्यास शिक्षा करू नये. Chhatrapati श्री ShivajiMaharaj व छत्रपती श्री शंभू महाराज यांनी आपल्या Chhatrapati पदाचा वापर करून समाजावर असलेला ब्राह्मणी दहशतवाद संपवला, ही ब्राह्मणांची तक्रार आहे. छत्रपती संभाजी महाराज हे राजपुत्र असताना त्यांनी बुधभूषण ग्रंथाचे लिखाण पूर्ण केले. याचाच अर्थ ते भावी Chhatrapati आहेत याची त्यांना जाण होती. Chhatrapati म्हणजे रयतेचा पालक, रयतेचा मालक नव्हे, ही शिवरायांची शिकवण त्यांच्या मनावर पक्की होती. रयत म्हणजे राज्यातील पूर्ण 100% जनता, यात गरीब, श्रीमंत, लहान मोठे सर्वच आले. तसेच सर्वच धर्म, जाती, पोटजाती, वंश, आदिवासी जमातींचा समावेश होतो. भारतातील जातव्यवस्था हे सत्य वास्तव असल्याचे शंभूराजे जाणून होते. येथील ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, अतिशूद्र हे समाजातील वर्णभेद जिवंत होते. धर्मशास्त्राच्या नुसार ब्राह्मण सर्वश्रेष्ठ समजले जात, तेच धर्माचे मालक समजले जात. ब्राह्मणांचे आसन राजापेक्षा हातभर उंच असावे असा धर्म आदेश व सामाजिक राजकीय संकेत होता. व्यवहारातही हे वास्तव होते. ब्राह्मणांचे वर्चस्व, त्यांचे हक्क व अधिकार हे सर्वच बहुजन समाजाने पूर्णतः मान्य केले होते. विवाह, धार्मिक संस्कार, न्यायनिवाडे, धार्मिक विधी ब्राह्मणांनी केले तर ते कायदेशीर व योग्य असतात, हा समाजाचा पक्का समज होता. एवढी पकड बहुजन समाजावर ब्राह्मणांची होती. आजही 21व्या शतकात 2007 सालीही त्याची तीव्रता कमी न होता वाढलेली आहे. त्या काळातील लेखक इथे हे नमूद करतात. या परिस्थितीत आजही प्रत्येक धर्मकार्यात पूजा ब्राह्मणच करतो. कोणत्याही राजाला ब्राह्मणांचे अस्तित्व नाकारणे अशक्य होते. याशिवाय राजाला सर्वच जनतेचे पालकत्व स्वीकारताना ब्राह्मणास वेगळे ठेवता येत नसते. उदाहरणार्थ, आम्ही शिवधर्मामध्ये ब्राह्मणांना प्रवेश नाकारू शकतो, पण भारतात उद्या शिवराज्य पक्षाचे निर्विवाद बहुमत आले तरी आम्ही ब्राह्मणांना भारतीय राज्यघटनेने दिलेले नागरी अधिकार नाकारू शकणार नाही. राज्यकर्ते पूर्वग्रह दूषित विचाराने राज्यकारभार करत नसतात. फार तर गुन्हेगार ब्राह्मणांना कडक शिक्षा करता येऊ शकते. याच कारणास्तव व भूमिकेतून शंभूराजांनी बुधभूषण लिहिताना सत्यवादी, निष्ठावान, बुद्धिवान, राज्याचे हितचिंतक, समाजसुधारक ब्राह्मणांना अभय दिल्याचे दिसते. यात ब्राह्मणाचे मनुस्मृतीचे प्रदान केलेले हक्क जोपासणे हे भूमिका नसून शंभूराजांनी पालक म्हणून ब्राह्मणांप्रती व्यक्त केलेल्या मानवतावादी भावना आहेत. म्हणजेच कुणालाही धर्म, जात, लिंग अशा कारणास्तव विशेष अधिकार देण्याचे नाकारले. समता, समानता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता ही तत्त्वे अंमलात आणली. हेच शंभूराजांचे मानवतावादी तत्व आपल्याला भारताच्या राज्यघटनेत अवलंबल्याचे दिसते. यावरून आजच्या समाजाने शंभूराजांची दूरदृष्टी व राजनीती किती श्रेष्ठ होती हे समजून घ्यावे. हा वारसा आपणास जिजाऊ, शहाजी व वडील ShivajiMaharaj यांच्याकडून मिळाल्याचे शंभूराजे अभिमानपूर्वक मान्य करतात. वध व हत्या यात जसा फरक आहे तसाच मूलभूत फरक Chhatrapati व राजा यात आहे. अनेक राजे हे असतात तर Chhatrapati हा एकच असतो. Chhatrapati हे राजांचेही राजे उर्फ मालक असतात. Chhatrapati राजे असतातच, पण प्रत्येक राजा Chhatrapati नसतो. उदाहरणार्थ प्रत्येक मंत्री आमदार असतोच, पण प्रत्येक आमदार मंत्री नसतो. मुख्यमंत्री आमदार असतोच, पण प्रत्येक आमदार मुख्यमंत्री नसतो. आमदार, मंत्री, मुख्यमंत्री यांचा मान सन्मान अधिकारात जसा फरक आहे तसाच Chhatrapati व राजा यामध्ये आहे. त्या काळी राजांना ब्राह्मण गुन्हेगारास कोणतीही शिक्षा करण्याचा अधिकार नव्हता. एवढेच नव्हे तर ब्राह्मणांच्या विरोधातील खटला चालविण्याचाही अधिकार कोणत्याही राजास नव्हता. ब्राह्मणाविरुद्ध किरकोळ वा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याची तक्रार असल्यास ती काशीच्या ब्राह्मण पीठाकडे करावी लागायची. तेथे राजा जायचा. खुनाचा व राजद्रोहाचा गुन्हा असला तरी ब्राह्मण गुन्हेगार निर्दोष सुटत असे. त्यानंतर तो राजाच्याही बाप होत असे. मनुस्मृतीनुसार हलकट बिनडोक पाजी मतिमंद ब्राह्मणही राजापेक्षा श्रेष्ठच असतो. अशा नामर्द नपुंसक ब्राह्मणांनाही राजाने स्वतःच्या अंगावर घेऊन ब्राह्मणांना निर्दोष समजले पाहिजे. ब्राह्मणांसाठी एवढा सरळ कायदा असल्यावर राजा कसा कागदी वाघ होतो याचे अनेक दाखले भारतीय इतिहासात आहेत. Chhatrapati ह्या पदाला गुन्हेगार ब्राह्मणांनाही मृत्यूदंड देण्याचे अधिकार मिळाले. तसेच ब्राह्मणांचे खटले चालवून त्यांचा न्यायनिवाडा करण्याचे सर्वच अधिकार मिळाले. त्यामुळे स्वतः छत्रपती ShivajiMaharaj म्हणाले होते, ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा ठेवतो, म्हणजे ब्राह्मण म्हणून वेगळेपण नाही. Chhatrapati हे सर्वश्रेष्ठ पद जगात प्रथमच निर्माण करण्यात आले व जगातील पहिले Chhatrapati झाले छत्रपती ShivajiMaharaj. राजा हा सर्व जनतेचाच पालक असतो, Chhatrapati तर राजांचेही पालक असतात. म्हणजेच सर्वच रयतेचे पालकत्व आपोआप छत्रपतींकडे येते, त्यात ब्राह्मणांचाही समावेश असतो. म्हणजेच Chhatrapati हे सर्वच रयतेचे पालक होत, पण ब्राह्मण स्वतःच जगाचा बाप समजतात, तेव्हा Chhatrapati त्यांचा बाप झाल्याचे त्यांना कसे सहन होणार? पण गाठ छत्रपतींशीच होती, म्हणून ब्राह्मणांनी त्यातून वाट काढली व सरळ सरळ पालक न म्हणता छत्रपतींना ब्राह्मण प्रतिपालक म्हणाले. प्रतिपालक म्हणजे दुय्यम पालक, मूळ पालक ब्राह्मणच, एवढे ब्राह्मण हे असतात. त्यामुळेच Chhatrapati हा शब्द सर्वच ब्राह्मणांच्या अत्यंत जिव्हारी लागलेला आहे. म्हणूनच बाबा पुरंदरे व रामदासी ब्राह्मण छत्रपतीऐवजी आपल्याला गोड वाटेल असा जाणता राजा शब्द वापरतात. तर मराठ्यांनो, शब्दांचे महत्त्व समजून घ्यावे, अशा प्रकारचे विचार लेखक या पृष्ठ क्रमांकावर नमूद करतात. छत्रपती संभाजी महाराज केवळ एक राजा नव्हे, तर अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा क्रांतिकारक योद्धा. त्यांनी राजद्रोह्यांचा वध केला, पण केवळ सुडासाठी नव्हे, तर स्वराज्याच्या रक्षणासाठी, न्यायसंस्थेच्या स्थापनेसाठी. PurushottamKhedekar यांच्या संशोधनपर या विचारातून हे स्पष्ट होते की संभाजी महाराज हे केवळ तलवारीच्या जोरावर नव्हे, तर आपल्या दूरदृष्टीने, कणखर विचारांनी आणि अपरंपार धैर्याने लढले. आज आपण इतिहासाच्या या पर्वातून शिकण्याची गरज आहे अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची, सत्याचा अभ्यास करण्याची आणि आपल्या महान पूर्वजांचा वारसा पुढे नेण्याची. जर तुम्हाला हा विषय महत्त्वाचा वाटतो तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.